Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
वळसंग येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत आरोग्य शिबिर व जनजागृती उपक्रम. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत आणि केंद्र सरकार व राज्य शासनाच्या सहकार्याने वळसंग प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामपंचायत वळसंग यांच्या वतीने स्वस्थ नारी सशक्त परिवार या विशेष राष्ट्रीय अभियानाचा भाग म्हणून एक आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचे आयोजन सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सांगली जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये करण्यात येत आहे. वळसंगमध्ये चोवीस सप्टेंबर रोजी झालेल्या या आरोग्य शिबिरात प्रमुख म्हणून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विद्या एन चव्हाण व डॉक्टर बुधवंत उपस्थित होते. यासोबतच doctor Saimi Patil, doctor Monali Parekar, doctor Girish Gurav, महिला शिक्षक भारती वाघमोडे, नीलम कांबळे, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक व सेविका तसेच इतर आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. शिबिरामध्ये रक्तदाब तपासणी, वजन, उंची मोजणी, मधुमेह तपासणी, कर्करोग तपासणी, टी बी स्क्रीनिंग तसेच गरोदर माता व स्तनदा माता यांची तपासणी करण्यात आली. यामध्ये एकूण एकशे शहाऐंशी लाभार्थ्यांची तपासणी करण्यात आली. तसेच वळसंग प्राथमिक आरोग्य केंद्र व ग्रामपंचायत वळसंग यांच्या संयुक्त पुढाकाराने महिलांसाठी हिमोग्लोबिन तपासणी कॅम्प देखील आयोजित करण्यात आला. या कॅम्पचा उद्देश महिलांच्या आरोग्याबद्दल जागरूकता वाढवणे व त्यांच्या आरोग्याची तपासणी करणे होता. ग्रामपंचायत सरपंच सौ पूजा रमेश माळी यांनी याबाबत मार्गदर्शन केले. ग्रामपंचायतीने आयुष्मान भारत कार्ड काढण्यासाठी विशेष मदत पुरवली असून महिलांनी उत्स्फूर्तपणे कॅम्पमध्ये भाग घेतला आणि गाव ॲनिमियामुक्त करण्याचे ठरवले. तसेच शंभर टक्के कुटुंबाचे आयुष्मान भारत कार्ड काढून राज्यस्तरीय क्रमांक मिळवण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमासाठी गावातील स्वयंसेवक मंडळ आणि पत्रकार हनुमंतराव कोळी यांनी विशेष प्रयत्न केले. ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी आयोजन झाले. कार्यक्रमाच्या उद्घाटनावेळी सरपंच सौ पूजा रमेश माळी म्हणाल्या, महिलांचे आरोग्य आणि पोषण आहारावर लक्ष केंद्रित करून कुटुंबांना व सम समाजाला सक्षम बनवणे हा या अभियानाचा मुख्य हेतू आहे. ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ यांनी महिलांच्या आरोग्य सक्षमीकरणाबद्दल आणि रक्तक्षय निर्मूलनाबद्दल जनजागृती करण्याचे महत्त्व सांगितले. तसेच स्वयंपाकातील तेलाचा वापर कमी करणे यावरही त्यांनी महत्त्वाची माहिती दिली. या उपक्रमाने वळसंग गावातील महिलांना आणि कुटुंबांना आरोग्याच्या महत्त्वाबाबत जागृत केल्याचे स्पष्ट झाले.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.